राहुरी तालुक्यातील मांजरी येथे राहणाऱ्या चौऱ्याहत्तर वर्षाच्या सुमनबाई विटनोर यांची निर्घृण हत्या करून त्यांच्या मृतदेहाची विटंबना करण्यात आली आहे. तर या घटनेतील आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. सदर घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच या घटनेमुळे विटनोर कुटुंब पूर्णपणे भयभीत झालं असून कुटुंबाला संरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी विटनोर कुटुंब तसेच नातेवाईक आणि राहुरी तालुक्यातील मांजरी ग्रामस्थांच्या वतीने नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मूक मोर्चा काढून सदर घटनेचा निषेध करण्यात आला. या मूक मोर्चामध्ये बांगडी नको तलवार द्या, नराधमांना फाशी द्या, वाचव ग आई मला वाचव, सावधान राक्षस तुमच्या घराजवळ आहे, आमच्या आज आमच्या घरात उद्या तुमच्या घरात अशा आशयाचे फलक हातामध्ये घेऊन मांजरी ग्रामस्थ सहभागी झाले होते.
अ, माझे नाव मोनिका माझे नाव मोनिका सुयोग विटनोर. आज आम्ही आमच्या आजीसाठी मूक मोर्चा घेण्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही इथे आलो आहे आणि ज्यांनी कोणी माझ्या आजीची क्रूरपणे हत्या केली आहे त्याला फाशीची शिक्षाच दिली पाहिजे, यासाठी आम्ही इथे आलो.
मी मोनिका अक्षय विटनोर, राहणार मांजरी. अ, अ, आमची आजी अ, सुमन अ, सावळीराम विटनोर या शेतात चक्कर मारण्यास गेल्या असता त्यांची तिथे निघृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे मूक मोर्चा काढलेला आहे. अपराध्यास फाशीची शिक्षा व्हावी ही आमची मागणी आहे.
सावळीराम विटनोर या मातेचा मुलगा या आरोपीने या मातेची अतिशय निर्घृणपणे हत्या केलेली आहे. ते अ, पोलीस प्रशासनाने ते पकडलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या मृतदेहाची दुसऱ्या दिवशी अ, ओळख पटू नये म्हणून त्या अ, पाय पायाला त्या ठिकाणी त्याने होल पाडून शॉक देऊन अक्षरशः म्हणजे तो पाय काळा निळा केलेला होता. त्यानंतर ते त्याच तीच साडी काढून त्या अ, मृतदेहाच्या चेहऱ्यावर अ, टाकून अक्षरशः ते जाळण्याचा त्या ठिकाणी अ, प्रयोग त्याने केलेला आहे. त्याच्यानंतर ते ॲसिड पण त्याच्यात वापर केलेला त्या, त्या ठिकाणी दिसतोय. म्हणजे कुठल्याही प्रकारची ती बॉडी ओळखू नये हे पुरेपूर त्याने ती काळजी घेतली पाहिजे. अशा ह्या आरोपीला म, अगदीच भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे की जेणेकरून असा कुठलाही आरोपी या ठिकाणी अ, तयार होणार नाही, असे मी प्रशासनाला विनंती करतो. या आरोपीला फाशीच पाहिजे, फाशीच दिली पाहिजे, हीच मा माझ्या आणि अ, गावच्या ग्रामस्थांच्या वतीने, सर्वांच्या वतीने माझी विनंती राहील.
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या मांजरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथील सौ सुमनबाई सावळेराम विटनोर, वय चौऱ्याहत्तर, यांची रविवार दिनांक अकरा आठ दोन हजार रोजी निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या ठिकाणी हत्या केल्यानंतर त्या आरोपीने हत्या केल्यानंतर त्या मृतदेहाची फार विटंबना केलेली आहे. रासायनिक द्रव्य टाकून जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे केबलचा शॉक देऊन त्या ठिकाणी त्या म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि आमच्या सर्व नातेवाईकातर्फे, मांजरी ग्रामस्थातर्फे आणि समस्त महिला वर्गाच्या वतीनं या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी कडक कडक शिक्षा होण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात अशी आमची मागणी आहे. या ठिकाणी महिला भयभीत झालेल्या असून मुली शाळेत जायला आज घाबरत आहेत. भयभीत वातावरण मांजरी गावचं झालेलं आहे आणि हे भयभीत वातावरणातून मुक्त होण्यासाठी या आरोपीला फाशी झाली पाहिजे. त्यानंतरच हे वातावरण या ठिकाणी भय निर्भयमुक्त होईल.
यापुढं लवकर लवकर कारवाई नाही झाली तर तुमची पुढची काय भूमिका आहे?
आणि या प्रकरणाचा तपास जलदगती न्यायालयात देण्याची विनंती आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना केलेली आहे. त्याचप्रमाणे विशेष सरकारी वकील मिळावा आणि लव जलद लवकरात लवकर या ठिकाणी या मातेला न्याय मिळाला पाहिजे आणि फाशी शिक्षा झाली पाहिजे संबंधित आरोपीला. या.